त्र्यंबकेश्वर तालुक्यामधील गावामध्ये अक्षय तृतीयेचा सण मोठ्या उत्साहात पार पडला. शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तापैकी एक मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेचा हा दिवस वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी साजरी केली जाते. अक्षय तृतीयेचे महत्त्व या दिवशी सुरू केलेल्या कोणत्याही कामाचा क्षय होत नाही असे म्हणतात, म्हणून याला अक्षय तृतीया असे संबोधले जाते. आज घेतलेल्या गोष्टी विपुल प्रमाणात पुन्हा पुन्हा आपल्याला मिळतात, म्हणून अक्षय तृतीया अर्थात वैशाख मासातील शुक्ल पक्षातील तृतीया ही महत्त्वाची मानली जाते. त्यातच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हेदुलीपाडा, हरसूल, नांदगाव, कोहोळी गावांमध्ये अक्षय तृतीया सण मोठ्या आनंदात पार पडला. गौराई डोक्यावर घेऊन वाजत गाजत नदीकाठी पाण्याच्या ठिकाणी नेऊन ठेवण्यात आले. ग्रामीण भागामध्ये अक्षय तृतीया हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
वैशाख महिन्यामध्ये अक्षय तृतीयेचा सण येत असतो. शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मानल्या जाणाऱ्या अक्षय तृतीयेचा हा दिवस वैशाख शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाते. त्यातच ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. गौराई पेरली जाते, त्यामध्ये 10-12 प्रकारचे धान्य असतात. ते धान्य पेरून आणि 7 ते 8 दिवसांनी ते उगून येते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांची पूजा करून आणि त्यांची मिरवणूक करून मिरवणूक काढून नदीकाठी ठेवण्यात येतात. अशी अक्षय तृतीयेची ग्रामीण भागामध्ये परंपरा चालू आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.